हेडलाईन: सोशल मीडियावरून मराठा समाज व महिलांचा अपमान, संगीता वानखेडेवर कारवाईची मागणी. संगमनेरमध्ये सोशल मीडियावरील वाद पुन्हा एकदा पेटला आहे. यूट्यूब आणि फेसबुकवरून मराठा समाज व महिलांविषयी आक्षेपार्ह भाषा वापरल्याप्रकरणी सकल मराठा समाजाने संताप व्यक्त करून संगमनेर पोलिसांकडे निवेदन दिलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार, संगिता वानखेडे या महिलेनं गेल्या काही महिन्यांपासून सोशल मीडियावर अशोभनीय, गलिच्छ आणि भडकावणारे व्हिडिओ प्रसारित केले आहेत. या व्हिडिओंमधील भाषेमुळे समाजात तणाव निर्माण झाला असून मराठा समाजाचा आणि महिलांचा अपमान झाल्याचं निवेदनात नमूद आहे. सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, सातत्याने मराठा समाजाची टिंगलटवाळी व अपमान केला जातो. महिलांविषयी अश्लील व विकृत मानसिकतेचे शब्द वापरले जातात. त्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या जात असून तरुणाईसमोर चुकीचा संदेश जात आहे. महिलांचा अपमान करणारी, मराठा समाजाला भडकावणारी ही भाषा असह्य आहे. त्यामुळे संगिता वानखेडेवर तातडीने कठोर कारवाई करावी. सकल मराठा समाजाच्या या निवेदनानंतर संगमनेर शहर पोलिसांनी तक्रार स्वीकारली आहे. या प्रकरणात पुढे काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. DEZ NEWS मराठी प्रतिनिधी अन्सार सय्यद, संगमनेर.
आतापर्यंत तिने विधानसभेच्या अगोदर असेल, विधानसभेच्या नंतर असेल, इथे जे स्थानिक लोकप्रतिनिधी होते त्यांच्यावर अतिशय अर्वाच्य भाषेमध्ये ते शिवीगाळ केलेली आहे, खूप अतिशय खालच्या भाषेमध्ये बोललेली. सगळ्यात महत्त्वाचं, मनोज जरांगे पाटलांचे जे काही आंदोलन चालू होतं, सुरुवातीला ती सपोर्टमध्ये होती, पण नंतर तिला कोणीतरी रिचार्ज मारला की अगेन्स्ट गेली. पहिले छगन भुजबळ साहेबांना पण तिने गलिच्छ भाषेमध्ये अगदी खालच्या पातळीवर तिने टीका केली. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांच्या मागे लागलेली आणि त्यानंतर जो कोणी पुढे येतोय मराठा समाज बांधव, तर त्या प्रत्येकाला ती कुठल्या कुठल्या पद्धतीने शिवीगाळ करायची, मानहानी करायची, तो डिस्ट्रॅक्ट होईल आणि शांत बसेल अशा पद्धतीने चाललंय. पण मराठा बांधव हा शांतता प्रिय आहे, तो जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण एकदा जर भडका उडाला तर मग तिला पळताभुई थोडी होईल. परंतु या <clears throat> सगळ्या याची जबाबदारी तुमची आहे, म्हणून आम्ही तुम्हाला काल कॉल केला, पण तुम्ही म्हटले मी बंदोबस्तात आहे. मग तुम्ही बोलले की 11 वाजेपर्यंत तुम्ही या, त्यानुसार आम्ही सर्व समाज बांधव आलेलो आहे. तर आमची तुम्हाला विनंती की काल तुम्ही जे काही आम्हाला कमिटमेंट दिली त्या पद्धतीने तुम्ही तो गुन्हा दाखल करण्यात यावा. IT sale असेल किंवा जो काही सेक्शन असेल.
काल का म्हटलं की गुन्हा दाखल करेल, तर मला माहिती नाही कुठे राहणारी होती आणि घटना कुठे घडली.
बरोबर.
नियम असा आहे की ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला.
बरोबर.
तर तुमचा जो आता निवेदन आहे ते मी SP ऑफिसला पाठवेल.
बरं.
SP साहेब तिकडे पुणे ग्रामीण SP ला पाठवतील.
बरं सर, पण मग NC दाखल करा ना तुम्ही. NC ला काय अडचण आहे? NC तर होऊ शकते सर.
NC होऊ शकते, पण त्यात काय
नाही असू द्या ना, पण NC चा कागद पाहिजे सर.
कोर्टात जावं
सर, NC दाखल होऊ शकते.
आम्ही जायला तयार आहे कोर्टामध्ये. NC घ्या तुम्ही, काय प्रॉब्लेम?
आम्हाला NC द्या सर फक्त तुम्ही.
सायबर ऍक्ट मध्ये तिला तिच्यावर दाखल करा आणि
सर 67C अंतर्गत सर.
ठीक आहे. चालेल.
प्रत्येक
17 लोक वेगवेगळे मतं व्यक्त करणार, मी कुणा कोणाला उत्तर देणार, कसं समाधान करणार मी सर्वांचं?
प्रत्येक पोलीस दाखल झालं.
अहो तसं तुम्ही एखाद्या चांगल्या वकिलाला विचार आहे का कोणी ऍडव्होकेट साहेब इथे?
साहेब मी काय म्हणतो, समजा मी फिर्यादी त्या बाईच्या विरोधात फिर्यादी घेऊन टाका आणि इथे घेतलेली फिर्यादी झिरो तिकडे पाठवून
हे कसं असतं नियम की ज्या ठिकाणी गुन्हा घडला त्या ठिकाणी पाठवतो.
नाही, बरोबर आहे. हा तिकडे
बरोबर आहे,
बरोबर करते ना साहेब तुम्हाला.
काय करा?
सर, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही NC दाखल करून घ्या.
विशाल आहे का विशाल?
ठीक आहे, तुम्ही गुन्हा दाखल नका करू, परंतु NC दाखल करा.
एनसीच होती त्याच्यामध्ये.
हा, NCच होती.
तुम्हाला कोर्टात जायला पाहिजे.
हो, बरोबर ना, जातो ना आम्ही सर, पहिले तुम्ही NC द्या सर.
आमची तयारी आमची जायची तयारी कोर्टामध्ये,
आमचे मायबाप तुम्ही सर, आम्हाला संरक्षण तुम्ही देणार आहे.
विशाल, ठाणे अंमलदारला म्हणा की एनसी घ्या यांची.
एक मिनिट आणि स्त्री शक्तीला काळीमा फासणारी गोष्ट आहे.
आणि सर, अजून एक त्याच्यामध्ये विनंती महिलांच्या वतीने मीच करतो की तुम्ही महिला आयोगाकडे ही तक्रार तिथं पण फॉरवर्ड करा. 5,000 रुपयात विकले गेले आणि मुंबईला जाऊन म्हणजे आंदोलनाला बसले, पर डे 5,000 रुपये.
आणि जय भीम वाल्यांची लायकी म्हणजे 5,000 असं तिचं म्हणणं आहे.
तर त्याच्याबद्दल हा व्हिडिओ. जय भीम, 5,000 म्हणजे ही जी सामाजिक शांतता बिघड आणि आज तुम्हाला माहिती आहे की परिस्थिती काय आहे एकंदरीत मराठा समाज बांधवांची जी परिस्थिती, त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील एवढं आंदोलन करताय, उपोषण करतायत आणि त्यामध्ये भुके राहून भुकापोटी तिथं बसलेले मुंबईला, आणि तुम्ही जर अशा पद्धतीने त्यांची अवहेलना करत असेल तर ते 100% निषेधार्ह आहे. तर प्लीज याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करा.
सर, एक मिनिट. ते राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर आहेत, ते आता झोपलेल्या नाही. ते एक स्त्री शक्तीला, एक लहान मुलींना काळीमा फासणारी गोष्ट आहे, खूप वाईट आहे. आमच्या घरात मुली आहेत, तर मुली आम्हाला विचारतात, तुम्ही बाहेर फिरता, राजकारण करता आणि असे जर आरोप तुमच्यावर होत असतील, तुमच्या साहेबांवर होतात, तुमच्यावरही होत असतील, तर आम्हाला कुठेतरी बंधनं येतील घरातून. तर माझी तुम्हाला विनंती आहे, राज्य महिला आयोगाकडे ही तक्रार द्यावी आणि रुपालीताई चाकणकर यांनी यावर काहीतरी मार्ग काढावा, हीच आमची इच्छा आहे. आणि नाही काढला तर आम्ही तीव्र आंदोलन करण्यास इथं तयार आहोत.
महिला आयोगाला ना तुम्ही ईमेल पण
Yes.
साहेब, एक मिनिट.
पाठवू शकता.
ही तुमच्या नावाला, यांच्या नावाला, माझ्या नावाला फिर्याद आपण तयार करू. आम्ही सेपरेट सेपरेट फिर्यादी व्हावं लागेल साहेब. मी स्वतः करतात, तुम्हाला माहित नाही का? तुम्हाला हे कल्पना नाही का? सेपरेट फिर्यादी सगळ्यांनी मिळून द्यायचं झालं ते निवेदन झालं, सगळ्यांनी मिळून 50-100 जण मिळून फिर्याद देतात. एक जण फिर्यादी होईल, मी समजा फिर्याद झालं, सुरेश झाला, याताही झालं, याताही झाल्या, याच्या 50 जणांच्या 100 जणांची फिर्यादी आता तुम्ही इथं तक्रार अर्जी दाखल करून घ्या.
3-4 अर्ज आणलेले आम्ही. हो.
ते कलम कोणतं लावायचं काय ते वाचून हे करतील आणि ते दाखल करून झाले. आणि ज्यांना ज्यांना आपलं ही जे तक्रार अर्ज दिलेले ही ती प्रत महिला आयोगाला पाठवून द्या.
पाठवून द्या, मेल करावं लागेल.
आम्ही तक्रार अर्ज तयार करतो आणि
निवेदन घ्या.
कोणाला भेटायचं?
तुम्ही इथं माणसं सांगून द्या.
निवेदन घ्या.
निवेदन घ्या ना.
निवेदन, निवेदन.
अरे
हा, दोन आहेत ना आपल्या, 2-4 कॉपी आपल्याकडे, काय अडचण नाही.
निवेदन केलेलं आहे, निवेदन आता घ्या.
सहाय्य केलेलं द्या.
आणि तक्रार अर्ज जो आहे ना,
सहाय्य केलेलं निवेदन.
ते कोणाकडे दिलं ते?
तिकडे तिकडे
ते तुमच्या लक्षात आलंय ना? तक्रार अर्ज सेपरेट सेपरेट हे इथं आम्ही
इकडे. हा, एक मिनिट.
सहाय्य
आहे, आहे.
वा पुढं. पण तुम्ही वाढ पुढं.
घ्या, घ्या.
हा.
आता बाहेर फिरेल.
तयार करून तिथं, हेड कॉन्स्टेबलला सांगून द्या यांचे तक्रार
हो, चालेल. एक मिनिट, कॅमेरा खाली आहे. कॅमेरा खाली.
बंद करा.
कॅमेरा.
जाऊ.
घोषणा देऊ का?
हा, द्या द्या.
एक मराठा, एक मराठा, समाजद्रोही संगीता वानखेडेचा, संगीता वानखेडेचं करायचं काय? या वानखेडे बाईचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, या वानखेडे बाईचं करायचं काय? या वानखेडे बाईचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. संगीता वानखेडेवर कारवाई, संगीता वानखेडेवर कारवाई. अटक करा, अटक करा.
कुणी 5 मिनिटं जाऊ नका, ते पेपर येत आहे, अर्ज करायचा आपला तक्रार अर्ज प्रत्येकाच्या नावाने वेगळा वेगळा.
जाऊन टीका करतात आणि एकंदरीत त्याच्यातून त्यांना कुठेतरी फेम मिळवायचा असतो, त्यातनं त्यांना व्ह्यूज, लाईक्स मिळतात आणि त्या लाईकचं परिमार्जन हे कुठेतरी अर्थार्जनात होत असतं आणि त्यातनं त्यांना पैसा कमवायचा आहे असं एकंदरीत त्यांचा धंदा दिसतोय. परंतु त्यांनी गेल्या 3 दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटलांचं जे काही आंदोलन यशस्वीरित्या पार पडलं त्याचं त्यांना पोटदुखी झाली आणि त्या पोटदुखीतून त्यांना जो काही असलेला राजाश्रय याच्यातून त्यांची हिंमत वाढून गेलेली आणि त्या हिमतीद्वारेच त्यांनी आमच्या आया बहिणींबद्दल, मराठा समाजाच्या आया बहिणींबद्दल जे काही अश्लाघ्य वक्तव्य केलेले त्याचा आम्ही सर्व मराठा समाज बांधव संगमनेर तालुका निषेध करतो आणि त्यांना एकच सांगतो, आमच्या आया बहिणी काही उघड्या पडलेल्या नाही. इथं जी काही पोलीस यंत्रणा आहे ती संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, आपल्या सर्व समाज बांधवांच्या संरक्षणासाठी उभी आणि त्याचद्वारे आम्ही आमचे जे काही रखवालदार आहेत किंवा जे आमची संरक्षण करतात त्यांच्याकडे आम्ही आमची विनंती घेऊन आलो होतो की या बाईला धडा शिकवण्यासाठी कुठेतरी याच्यावर तक्रार दाखल करणं गरजेचं आहे. त्यांनी आम्हाला योग्य ते सल्ला दिलेलाच आहे. त्याचपूर्वी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचे यांचे राईट हँड चेतन उद्धव शेवाळे हे परवा दिवशी संगमनेरला आले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन केल्यानंतर या बाईला महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक 343 तालुके आणि या 343 तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका पोलीस स्टेशनला आम्ही अशा पद्धतीने तक्रार दाखल करणार आहोत. आणि ही जी काही पिलावळ आहे जिला राजाश्रय मिळालेला आहे तिच्या नांग्या जागेवर ठेचण्याचं काम आम्ही सकल मराठा बांधव या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर मी आपल्या संगमनेर तालुक्यातील जे भीमसैनिक आहेत त्यांना पण आग्रहाची विनंती करतो. तिने एका व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये लाईव्ह येत 5000 रुपयाला भीमसैनिक मुंबई येथे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये पर डे साठी बसवलेले आहेत. एका दिवसाला 5000 रुपये. मला वाटतं आपले भीमसैनिक हे विकले जाणार आहे बिलकुल नाहीये आणि त्यांनी पण अशा पद्धतीच्या स्टेटमेंटचा जाहीर येऊन पुढे येऊन निषेध केला पाहिजे आणि याबद्दल करावा तेवढा निषेध हा कमीच आहे. तरी मी आपल्या संगमनेर तालुका सर्व सकल मराठा बांधवांच्या वतीनं या संगीता वानखेडेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. या संगीता वानखेडेचं करायचं काय? या समाजद्रोही संगीता वानखेडेचं करायचं काय?
एक मराठा, एक मराठा.
यानंतर आपल्या संगमनेर तालुका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्री अजित वोरा आपले मनोगत व्यक्त करतील.
आज आज या ठिकाणी आपण संगिता वानखेडे म्हणून जी या महिला आहेत, त्यांनी आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या माता भगिनींच्या अतिशय खालच्या पातळीवर जाऊन मराठा समाजाच्या माता भगिनींना त्यांनी या ठिकाणी घाण अशा त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. त्याचप्रमाणे भीमसैनिकांनी पैसे घेऊन या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेतला, या पद्धतीने भीमसैनिकांची सुद्धा त्यांनी या ठिकाणी बदनामी केलेली आहे. अशा या विकृत महिलेचे आम्ही संगमनेरच्या तमाम समविचारी संघटनांच्या माध्यमातून सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आज या ठिकाणी जरांगे पाटलांच्या माध्यमातून सर्वसामान्य मराठा समाजाला न्याय भेटण्यासाठी मोठं आंदोलन या ठिकाणी मुंबई या ठिकाणी झालेलं आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातील मराठा समाज आज त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. त्यांना साथ देण्यासाठी त्या ठिकाणी आज एक आंदोलन चालू आहे. आपले बांधव रस्त्यावर आहेत म्हणून मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, OBC समाजातले सुद्धा बरेच लोक त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठी गेले, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये एक बंधुभाव आहे, तर आपण सगळ्यांना एकमेकांना सोबत घेऊन चालतो. आंदोलन हा प्रत्येकाचा अधिकार आहे. सरकारच्या विरोधात ते आंदोलन असतं आणि सर्वसामान्य लोक त्या आंदोलनात सहभागी होतात, एकमेकांना सहकार्य करतात, अशी आपल्या सर्वांची या ठिकाणी भूमिका असते. परंतु या ठिकाणी ही महिला आपण बघितली असेल का नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांवर आरोप करीत असते, पैसे घेत असते. जसे आता आमचे शेरकर साहेब बोलले का तिला रिचार्ज केलं का ती कामाला लावते, अतिशय विकृत अशी महिला आहे. त्याचा आम्ही सर्व स्तरातून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमच्या सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्याचा निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे प्रशासनाला, त्यांनी योग्य कारवाई केली पाहिजे, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांसोबत आम्ही या ठिकाणी उभारू अशी आम्ही ग्वाही देतो.
समाजद्रोही संगिता वानखेडे या ज्या काही अश्लील वक्तव्य करतात याचा आम्ही आमच्या संगमनेर तालुका आणि सकल मराठा महिलांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. ही महिला इतकं घाणेरड्या शब्दांमध्ये जे काही बोलते, हिने काही मक्ता घेतलाय का? कोणी समाजातले म्हणजे वेगळ्या वेगळ्या समाजाच्या समाज बांधवांवर, समाजातील महिलांवरती वक्तव्य करते आणि जे कोणी मोठे राज्यातील चांगल्या चांगल्या पदांवरती पद भूषवलेले नामदार व्यक्ती आहेत यांच्याविषयी अश्लील वक्तव्य करते. हिने काही अशा गोष्टीचा ठेका घेतला काय आणि अशा प्रकारे बोलते की त्याचा आम्ही महिला निषेध करायला म्हणजे काही तिला रिप्लाय करायला सुद्धा घाबरत होतो आतापर्यंत. पण आता आम्ही सर्व महिला एकत्र आलो आहोत आणि तिचा पोलिसांमार्फत या सरकार देवेंद्र फडणवीस असतील, गृहमंत्री वगैरे जे कोणी असतील यांनी सर्वांनी याचं माहिती घ्यावी आणि तिच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि तिच्या मागे 100% कोणीतरी आका आहे, एक शक्ती आहे की जी तिला प्रोत्साहन देते आणि चांगल्या चांगल्या लोकांना ती बदनाम करण्याचा प्रयत्न करते.
आज संगमनेर येथे पूर्ण संगमनेर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, संगिता वानखेडे नावाची जी विकृत महिला आहे ती महिलांवर बोलते. आपल्या नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचे जे अतिशय सोज्वळ असे प्रामाणिक त्यांनी सुसंस्कृत असं काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यावर बोलते. तेवढंच नाही तर सकल मराठा समाजावर बोलते. सर्व कोणालाच ती सोडत नाही आणि अतिशय अश्लील भाषेत ती वक्तव्य करते. खरं तर लहान मुलं घरात मोबाईल बघतात, मुली बघतात, जेणेकरून आमच्यासारख्या महिला बाहेर पडल्यात आणि बाहेर पडायची आम्हाला आता भीती वाटायला लागली की ती जर नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना जर असं बोलते तर आमच्या सर्वसामान्य महिलांना काय करणार आहे. तर मी आमच्या सर्व आपल्या नगर जिल्ह्याच्या वतीनं, संगमनेर तालुक्याच्या वतीनं आणि सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं मी त्या बाईचा जाहीर निषेध करते आणि एक विनंती करते की राज्य महिला आयोगाची एवढी मोठी स्त्री शक्ती बसलेली आहे, रुपालीताई चाकणकर त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्या इतर सगळ्या गोष्टी अतिशय हिरिरीने भाग घेऊन त्या बाहेर काढतात, खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं करतात. आणि ही वानखेडे बाई त्यांच्या पुण्यातलीच आहे, त्याही पुण्यातल्याच आहे. त्यांना हिच्यावर कठोर कारवाई करायचं सुचत नाही का? त्यांना आमच्या महिलांच्या वतीनं मी प्रश्न विचारते, जर ही बाई जर अशी तुम्ही सुसाट सोडली तर तुम्ही एक स्त्री आहात, तुम्ही एक राजकारण करता, बाहेर फिरता, तर तुमच्यावरही ती बोलल्याशिवाय राहणार नाही, ही मी सर्व महिलांच्या वतीनं ग्वाही देते. आणि या बाईवर सर्व जे सत्तेत बसलेले जे नेते आहेत त्या नेत्यांनी सर्वांनी एकत्र येऊन तिच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी, तरच कुठेतरी स्त्री शक्तीला मान मिळेल, स्त्री शक्ती पुढे येऊ शकेल आणि आम्हाला समाजात फिरण्याची संधी मिळेल. आणि या बाईने जर असं बोललं तर तिचं बोलणं ऐकून आम्हालाही कुठेतरी खाली माना घालावं लागतात आणि आम्हालाही आमच्या घरात आमच्या मुला मुलींना उत्तर द्यावं लागतात. काय उत्तर द्यावं? एक स्त्री जर अशी एका स्त्रीला, एका महान पुरुषांना जर असं बोलती तर खरंच तिच्या इतकं दुर्दैव कोणी नाही, खूप वाईट वाटतं. आणि म्हणून मी पूर्ण या सत्तेतल्या सरकारला, या रुपालीताई चाकणकरला, ज्या आपल्या महिला बालकल्याणच्या सभापती, महिला आयोगाच्या आणि महिला बालकल्याणच्या ज्या आदित्यताई तटकरे त्यांनाही विनंती करते की हिच्यावर कठोर कारवाई करावी, तरच आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल.